Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसांपासून हिट अँड रन प्रकरणाच्या घटना वारंवार घडतायत. अशातच आता कोल्हापूरमधून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. रस्त्यानं जाणाऱ्या एका तरुणाला भरधाव कारनं उडवलंय. तरुणाला धडक दिल्यानंतर कार चालक फरार झालाय. मिळालेल्या माहितीनुसार कोल्हापूर शहराजवळील उंचगाव या गावात ही घटना घडली आहे. रोहित हप्पे असं या तरुणाचं नाव आहे. रोहित हा उचगावातला रहिवासी आहे. रात्री घराकडे परत येत होता. यावेळी पाठीमागून एक कार भरधाव वेगात आली. या कारनं रोहितला जोराची धडक दिली. ही धडकी इतक्या जोरात होती की रोहित दूरपर्यंत फेकला गेला. रोहितला धडक देऊन कार चालक घटनास्थळावरून फरार झाला. हा सगळा प्रकार सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झालाय. या प्रकरणी गांधीनगर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. अज्ञात वाहनधारकाच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस करतायत. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, कोल्हापूर. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.